शेतकरी मित्रांनो, गोपाल तंत्रज्ञानाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये होणारं जनावरांमधलं गर्भपात अबॉर्शन कशामुळे होतं, तर याच्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांचा विनंती होती की कशामुळे अबॉर्शन घडतं याबद्दल थोडी माहिती मिळावी. तर खरं तर मुळात अबॉर्शन होण्यामागं कारण काय आहे, तर ही महत्वाची कंडिशन आपण बघणं गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये काय परिस्थिती असते, उन्हाचे आपली HF जी गाय आहे तिला 35 डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर वाढायला लागलं की ते सहन होत नाही आणि मग गाय हापायला लागते आपली. आणि आपल्या माणसाला जसा घाम येतो तसं जनावरांमध्ये तशी पद्धत नाहीये, तशी सिस्टीम नाहीये, तर गायीला घाम येत नाही. तर आपल्या गायीच्या शरीराचं तापमान हे 100 ते 101 डिग्री फॅरनहाइटच्या आसपास असते आणि ज्यावेळेस अशी उन्हाळ्याची परिस्थिती निर्माण होते आणि 35 डिग्रीच्या वर तापमान ज्यावेळेस वाढायला लागतं त्यावेळेस गायीच्या शरीराचं तापमान हे 103 डिग्री, 102, 103 डिग्री तापमान असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आणि ही परिस्थिती जर जास्त काळ राहिली तर अशा परिस्थितीमध्ये गायीचं अबॉर्शन होण्याची शक्यता जास्त असते. धन्यवाद.
पशुपालक मित्रांनो, असेच पशुपालनविषयीची नवनवीन माहिती पाहण्यासाठी तसेच पशुपालनातील आधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलशी जोडून राहा.
गोपाल तंत्रज्ञानाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली समस्या कमेंटमध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.